नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज फॉर्म हा आपल्याकडे आलेला आहे. हा फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने कसा भरायचा आहे याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईनसुद्धा भरू शकता, परंतु जेव्हा ऑनलाईन पोर्टल सुरू होईल तेव्हा. सध्या ऑनलाईन पोर्टल सुरू झालेले नाही, त्यामुळे हा फॉर्म भरून तुम्ही कुठे जमा करायचा याचीसुद्धा पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्न झाले असेल तर लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव लिहावे लागेल आणि लग्न झाले नसेल तर तुम्हाला फक्त येथे संपूर्ण नाव लिहायचे आहे. या दोन रकान्यामध्ये काहीच लिहायचे नाही. त्यानंतर जन्मदिनांक तुमचं जे असेल, पहिले दिनांक, नंतर महिना व वर्ष, नंतर तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव किंवा शहर जे असेल ते, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका यापैकी जे असेल ते आणि तुमचा पिनकोड, त्यानंतर मोबाईल नंबर, आधार नंबर. त्यानंतर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा फायदा घेत असल्यास किती रुपये तुम्हाला दरमहा मिळते ते लिहायचे आहे आणि घेत नसल्यास नाहीवर टिकमार्क करायचे आहे. वैवाहिक स्थिती, तुम्ही काय आहात, विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी जे काही असेल ते इथे लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्याचा तपशील लिहायचा आहे. बँकेचे पूर्ण नाव म्हणजे ज्या बँकेत तुमचे खाते आहे त्या बँकेचे पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि बँकेचा I F S C code. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे काय, हा आधार क्रमांक बँकेला जोडावाच लागेल, जोडला नसेल तर जोडून घ्या आणि येथे होयवरती टिकमार्क करायचे आहे. त्यानंतर तुमचा येथे नारी शक्ती प्रकार कोणता आहे, तर पहा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला. जर तुम्ही कुठल्याही नोकरीवरती नसाल तर तुम्हाला येथे सातव्या नंबरचा ऑप्शन म्हणजे सामान्य महिलावरती टिकमार्क करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला ही कागदपत्रे लागतील. पहा, आधार कार्ड, अधिवास म्हणजे डोमासाईल किंवा तुमच्याजवळ जन्म प्रमाणपत्र असेल म्हणजे जन्माचा दाखला असेल तर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेटची गरज नाही, तुम्ही जन्म दाखला देऊ शकता. आणि जर तुमच्याजवळ जन्म दाखला नसेल तर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट बनवावे लागेल. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आता पहा, या उत्पन्नाच्या दाखल्याविषयी खूप लोक कन्फ्यूज आहे की उत्पन्न दाखला कोणाचा लागेल. तर पहा, हा उत्पन्न दाखला कुटुंब प्रमुखाचा लागेल, म्हणजेच तुमच्या पतीचा लागेल. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो अशा प्रकारे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज भरून पूर्ण करायचा आहे. आणि या अर्जासोबत ही कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहे. या ठिकाणी राशन कार्डचा कुठेच उल्लेख नाही. जर तुमच्याजवळ राशन कार्ड नसेल तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कुठे जमा करायचा आहे तर पहा, संबंधित अंगणवाडी केंद्रात हा फॉर्म जमा करायचा आहे. आणि हे हमीपत्र आहे. या हमीपत्रावर सर्व ठिकाणी तुम्हाला टिकमार्क करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सही करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा फॉर्म जमा कराल तेव्हा तुम्हाला पावती देण्यात येईल. येथे तुमचा नोंदणी क्रमांक लिहिला जाईल आणि ही पावती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जो काही अर्जाचा नोंदणी क्रमांक असेल तो तुमच्याकडे असायला हवा. आणि अंगणवाडीत ज्यांच्याकडे तुम्ही हा फॉर्म जमा कराल त्यांची येथे सही असणार. सोपी पद्धत आहे, यामध्ये काही अवघड नाही, त्यामुळे हा फॉर्म सर्वांनी भरा. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हा फॉर्म तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये तुमचा ईमेल I D send करा, तुम्हाला हा फॉर्म दिला जाईल.